शिवाजी महाराज की पत्ता कड़वा है, पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
जम्मू काश्मीरच्या पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरातून पाकिस्तान विरोधी संताप व्यक्त होत होता. मात्र भारत पाकिस्तान क्रिकेट सामना खेळवण्याचा केंद्र सरकारच्या निर्णयाविरोधात आज उल्हासनगरमध्ये तीव्र आंदोलन पेटलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे कार्यकर्त्यांनी एकत्र येत पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी कार्यकर्त्यांनी पाकिस्तानचा ध्वज जाळण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करत कार्यकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला आणि याच कारणावरून कार्यकर्त्यांमध्ये आणि पोलिसांमध्ये जोरदार झटापट झाली. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याविरोधात रोष आता रस्त्यावर उतरला असून या सामन्याला राजकीय पक्षांसह स्थानिक पातळीवरही तीव्र विरोध व्यक्त केला जात आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना और उद्धव बाला साहब ठाकरे शिवसेना दोनों केंद्र की सरकार और राज्य की सरकार के विरोध में सड़कों पे उतरे हैं. आज जो बीजेपी का धोरण है, एक तरफ तुम सिंदूर ऑपरेशन चलाते हो, पाकिस्तान का पानी बंद करने का ऐलान करते हो, सर्जिकल स्ट्राइक करते हो, हमारे कितने सैनिक मारे गए, पहलगाम में हमारे 22 लोगों का सिंदूर उजाड़ दिए गए और आज दुबई में पाकिस्तान और इंडिया का क्रिकेट मैच करवा रहे हो. तुम्हारे बीजेपी सरकार के ऊपर धिक्कार है. हम उद्धव बाला साहब ठाकरे और मनसे की तरफ से हम धिक्कार करते हैं बीजेपी सरकार का. और आने वाले समय में अगर बीजेपी सरकार का यही धोरण रहा, देशवासियों के खिलाफ में अगर बीजेपी सरकार कुछ भी ऐसा कदम उठा रही है तो मनसे और उद्धव बाला साहब ठाकरे शिवसेना पुरजोर उसका बीजेपी सरकार का, केंद्र सरकार का, राज्य सरकार का पुरजोर विरोध करेंगे.
झेंडा तुम्ही आता इथं आंदोलन केलेलं आहे, काय काय माहिती द्याल?
मुळामध्ये पहलगामवरती हल्ला झाल्यानंतर या सरकारने पाकिस्तानच्या विरोधात अनेक ऍक्शन घेतल्या. त्यावेळेला विरोधी पक्षांनी सुद्धा या सरकारचं समर्थन केलं. परंतु तुम्ही एकीकडे पाकिस्तानवर अनेक बंदी घालता, पाकिस्तानचं पाणी बंद करता आणि दुसरीकडे तुम्ही भारत पाकिस्तानला क्रिकेट मॅच खेळायला परवानगी देता, याचा तुमचा जाहीर निषेध केला पाहिजे. कारण या सरकारची नेमकी धोरणं काय आहेत? हे फक्त जनतेला वेडं बनवायचं काम सुरू आहे का? एकीकडे विरोध करता, दुसरीकडे त्यांच्यावर क्रिकेटचा सामना खेळताय, म्हणजे तुमच्या मनात नेमकं आहे काय? तुम्ही जनतेमध्ये काहीतरी गैरसमज पसरवताय आणि तुमचा जर तुमचा पाकिस्तानला तुमचा विरोध आहे तर तुम्ही भारत पाकिस्तान मॅच रद्द केली पाहिजे होती आणि ती रद्द झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येऊन हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही या मोदी सरकारचा जाहीर निषेध करतो की अशा गोष्टी ज्या केल्या जातात, आज एवढ्या निष्पाप लोकांचे बळी गेलेत, पण एवढे बळी गेल्यानंतर जर तुम्हाला क्रिकेट खेळायचं असेल तर अशा गोष्टीचा जाहीर निषेध झाला पाहिजे. यापुढे आम्ही आता त्यांचा झेंडा घालून घोषणा दिलेल्या आहेत. यापुढे जर असंच चालू राहिलं तर दोन्ही पक्ष मिळून आम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करू आणि त्यावेळेला जी काही परिस्थिती उद्भवेल त्याला सरकार.